भीम मानवंदना घ्यायची सगळ्यांनी उभा आपल्या जागेवर अरे साऊथ भीम मानवंदना की सुरू करेगे सुरू कर जय जय भीम भीम नाम की जय हे संविधान ना हो, आपका सुका प्राणिया दिला आंबेडकर की डॉक्टर भाऊसाहेब आंबेडकर की डॉक्टर भाऊसाहेब आंबेडकर की सगळ्यांनी बसून जायचं अरे रिंग महाकारुणी तथागत भगवान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती महात्मा ज्योतिबा फुले सावित्री फुले माता भीमाई माता रमाई धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचाप्रणा त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्धमा सभेच्या वतीने घेण्यात येणारी दरव्यवहारची वंदना आपल्या भारतीय बौद्धमा सभेचे ज्येष्ठ जी कार्यकर्ते पदाधिकारी आयुष्मान अरुणजी मेश्राम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आजची जी वंदना आहे ही वंदना त्यांच्या राहते घरी संपन्न होत आहे तेव्हा या वंदने करता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी त्याचप्रमाणे सर्व बौद्ध उपासक बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भी वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी त्रिशरण पंचशेला सामुदायिकरित्या घ्यायचं आहे तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचश्रीला ग्रहण करावे

deam pisangam charanam gachcha गुधक <todicum> पाना <todicum> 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 We stay. करणा पूजिता न तिथे नमस्वामी हो ीवति ज्ञानशत्र सङ्गति शात्र तु लोकविदु अनुत्तर पुरी स धम्म सारथि सदा

जीवेतपर्यन्तम् शरणं गच्छामि एतदम् मा अतीता च एतदम् मा अनागता पशुपन्ना च एतम् मा वन्द मे सर्वदा नति मे शरणं यो फलितो दोषो धर्मो कमतु धर्म इयाङ्गिङ्के रतन

लोके रीजति विधातु रतनम् सङ्गसमानति तस्मात् भवन्तु मे नमामि धम्मा सुखतेन देसितं सतासदाहुं तु सुखी अविना कायोदि गुच्छो सकलो गन्धं गच्छन्ति सर्वे मरणं अहं च नमामि संघं उनीराजं सावर

मो लो सुखी सदा इमाय सम्बपूजाय कर्ताय श्रुतचेतसा चीरन्त चतु शब्धम् लोन्तु सुखी सदा इमाय सम्बपूजाय कर्ताय शुद्ध चेतसा चेरन्त चतु शब्धम्